गौण खनिज कारवाईमध्ये रिसोड तालुका टॉपवर. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या कारवाईचे धाडसत्र सुरूच. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी एप्रिल 2023मध्ये रिसोड तहसीलदार पदाचा पदभार स्वीकारताच रिसोड तालुक्यात गौण खनिजांची तस्करी करणाऱ्या रेती माफियांचे धाबे दणाणले. एप्रिल 2023 ते मार्च 2024 या कालावधीत रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी एकूण 26 अवैध गौण खनिज तस्करी करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली असून यामध्ये अवैध मुरमांची वाहतूक करणारे 8 टिप्पर, मातीचे 1 टिप्पर, रेतीचे 15 टिप्पर, गिट्टीचे 1 टिप्पर तर डब्बरचे 1 टिप्पर अशा 26 प्रकरणांमध्ये रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी आपल्या नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी तसेच पटवारी यांच्या मदतीने अवैध गौण खनिज करणाऱ्या वाहनांवर धडक कारवाई करून महसूल प्रशासनाच्या तिजोरीत कोटी रुपयांचा महसूल गोळा करण्याचे महत्त्वाचं कार्य केलंय. अवैध गौण खनिज करणाऱ्या वाहनाच्या माध्यमातून महसूल प्रशासनाच्या तिजोरीत 3,06,98,385 रुपये एवढा महसूल जमा झाला असून त्यामध्ये मुरुम 8 टिप्पर 18,93,000 रुपये, माती 1 टिप्पर 1,04,100 रुपये, रेती 15 टिप्पर 23,75,340 रुपये, गिट्टी 1 टिप्पर 2,24,870 रुपये, ढब्बर 1 टिप्पर 1,11,435 रुपये अशा अवैध गौण खनिज करणाऱ्या 26 प्रकरणांमध्ये 47,08,745 रुपये महसूल प्रशासनाच्या तिजोरीत जमा झाले असून कार्यालयाकडून प्राप्त रॉयल्टी प्राप्तमध्ये 1,64,16,070 रुपये तसेच तात्पुरते वाहतूक परवाना याच्या माध्यमातून 51,73,200 रुपये, गौण खनिज रॉयल्टीच्या माध्यमातून 44,00,370 रुपये असा सर्व महसूल प्रशासनाच्या तिजोरीत 3,06,98,385 रुपये अवैध गौण खनिजाच्या माध्यमातून महसूल प्रशासनाच्या तिजोरीत एप्रिल 2023 ते मार्च 2024 या कालावधीत जमा झाला असून अवैध गौण खनिजावर कारवाई करण्यामध्ये रिसोड महसूल प्रशासन टॉपवर असून वाशिम जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या आदेशाने उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांच्या मार्गदर्शनात रिसोडच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह रिसोड तालुक्यात अवैध गौण खनिज करणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करून रेती तस्करी करणाऱ्या रेती माफियांना सळो की पळो करून सोडला. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचे तसेच रेती माफियांचा कर्दनकाळ ठरलेल्या वाशिम जिल्ह्यातील एकमेव तहसीलदार म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. विशेष म्हणजे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या कारवाई करताना कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता तसेच कोणाच्याही शिफारसीला प्राधान्य न देता शासकीय नियमावलीनुसार तसेच शासनाच्या नियम अटीनुसार योग्य ती कारवाई करण्यास प्राधान्य देतात.
एवढेच नव्हे तर त्यांनी रिसोड तहसीलदार पदाचा पदभार स्वीकारताच त्यांच्या नियोजनबद्ध कार्यशैलीने महसूल प्रशासनाच्या प्रत्येक विभागात पारदर्शकता आली असून सर्व अधिकारी तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या आदेशाने सर्वसामान्य जनतेप्रती असलेले आपले कर्तव्य योग्यरित्या बजावत असल्याचं दिसत आहे. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या कार्यालयीन शासकीय कामकाजाबरोबरच सामाजिक कार्य राबवत असून यामध्ये प्लास्टिक पिशवीवर बंदी, स्वच्छ शहर सुंदर शहर, मतदान जनजागृती, झाडे लावा झाडे जगवा यांच्यासह अनेक सामाजिक कार्य राबवून त्यात प्रत्यक्ष सहभाग घेऊन आपले सामाजिक दायित्व जपत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकाळ, रिसोड, वाशिम.